केला चालू. तर हे असतंय बघा असलं कोथिंबिरीचं काम. फडात नुसतं कोथिंबीर आम्हाला टाळायचं आणलंय, म्हणजे निवडायलाच. असं दाखव रे इकडं, असं कर की कॅमेरा. अशी कोथिंबीर खाली नुसतं बघा, कोथिंबीर काय कामाची नाही. एक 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 तिकडं लांब लांब भटकायलेत बघा, तिकडं किती लांब लांब आहेत. एक पोरग आहे बारकं, बारकं म्हणजे मोठंच आहे थोडंसं, म्हणजे मोबाईलमधलं जमतंय त्याच्याकडं आहे मोबाईल. त्याला म्हणलं ये थोडासा व्हिडिओ कर, लय गरम व्हायला लागले. तर असं काढायची असते कोथिंबीर, ते अशी सुतळी टाकायचं खिशात पहिलंच आणि मग अशी काढायची. हे आता सध्याला असंच माल असतो, थोडा पावसाळा सुरू झाला ना मग मात्र कने कोथिंबीर चांगली खूप असते कोथिंबीर. असा खालचा नसलेला पाला काढून टाकायचा, म्हणजे पूर्ण पेंडी व्यवस्थित राहते. दिसतंय ना रे व्यवस्थित, ये जवळ येतो काही आहे. म्हणजे खराब होऊ नये म्हणून असं केलं जातं, म्हणजे पाला काढला जातो. आणि माझ्या तेवढ्या पेंड्या काढल्यात बघा, किती पण 10-15 मिनटं झाले असतील, 20-25 पेंड्या झाल्या असतील. दना दना काढायचं मूडच नाही या कोथिंबीरीत. चांगली असली ना म्हणजे दना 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 काढता येते. यात गवतन फिवतन निवडायची बारी यायला लागली. नुसतं यायलोय म्हणून यायलोय बघा आम्ही. इथं येऊन काय हाजरी नाही ना काय नाही. मला असं तुमची वहिनी म्हणत होती नका जाऊ तुम्ही, त्रिशाला घेऊन घरीच राहा, असं नुसतं फिरून येण्यापेक्षा बरं आहे, उगाच काय 100 एक रुपयासाठी पळायचं, तुम्ही राहा घरी, मीच जाते एकटी. म्हणजे तिकडं खुरपाया चालली ना ती, असं बोलत होती. रोहनला नेलं तर तिनं संग, मग तिकडं पण पाऊस झाला वाटतं, पण छत्री होती त्यांच्याजवळ, मग त्या छत्रीमुळं काही पोरं भिजले नाही, तुमची वहिनी भिजली आली. मग त्यामुळे ती म्हणत होती नका जाऊ, लय गरम व्हायलंय आज, पण होईलच पाऊस असं वाटतंय. सगळे एक एक कुठं कुठंच हरवलेत. आणि हे जेवढे पण लेबर आहेत ना हे दुसऱ्याच गावातले आहेत, म्हणजे आमचेच पाहुणे आहेत ते पहिले, म्हणजे काय असं अनोळखी आहेत असं नाही, पण गाव त्यांचं दुसरंच आहे. इकडं धाराशिवकडले आहे ती, आणि आम्ही तिकडले तिघच जण आहे फक्त. कोथिंबीर अशी चांगली असली ना, आपण कसा की इथं कोणाला वेळ नसतो व्हिडिओ फिडिओ करायला. हा पोरगा आहे कॅरेट भरायला, म्हणजे आम्ही काढणार आणि तो मागं मागं कॅरेट भरणार. मग तो बसला होता तिथंच कॅरेटवरती रिकाम्या, त्याला म्हणलं ये इकडं, हो व्हिडिओ चालू, म्हणजे व्हिडिओ शूट कर म्हणलं, मोबाईल पकड. तो म्हणला मला नाही जमत. मी म्हणलं त्याला तुला काही बोलायचं नाही, बोलणार मीच आहे, फक्त तू मोबाईल पकड. अशा कोथिंबीरमध्ये फरूड साप तसलं पण लय काय काय निघत असतंय बरं का. ह्याची कामाची स्पीडच पकडता येईना गेली, कारण कोथिंबीरच तशी नाही ना. एक लगट कोथिंबीर असली असती तर किती तर माल काढला असता आतापर्यंत आम्ही, पण इथं कोथिंबीरच व्यवस्थित नाही, मग निवडून काढावं लागतंय. आणि बारकी पण आहे, म्हणजे मोठी असली की पेंडीत घेता येते, बारकी असली की कसं घेणार आम्ही तरी. यातलं माल पहिलंच काढून नेलेला आहे.
लय म्हणजे अति गरम होतोय, पाणी सुद्धा प्यायला मिळेना. तो शेतकरी कोणता आहे तेच माहीत नाही. म्हणलेलं मी की तू व्हिडिओ शूट कर. हो. हा, त्यांना म्हणलं, त्याला म्हणलं पोराला मी व्हिडिओ कर आणि तू जा, म्हणजे असं स्टॉप करायचं असलं की असं स्टॉप करायचं. त्यानं काय केलं, तो व्हिडिओ बंदच करून टाकला, म्हणजे तुकडा पडला आता त्याचा, दोन तुकडे जोडावे लागले. तो आता कॅरेट भरायला लागला ना. ह्यो बारका होता हो, बारका म्हणजे वयानं मोठाच असेल तो, पण हाईटला कमी असेल. तो काय असा भरतोय कॅरेट. किती पेंड्याची भरणी करायला? आक्या आकाश का विकास विकास किती किती टाकायला?
32.
मग तू तीन लाईनी का लावायला? दोन चीज असते ना, बारकी आहे म्हणून लावायला काय? किती किलो वजन येईल एका कॅरेटचं? हे बघा बारकं भरतंय सगळेच. आता शाळेतलेच आहे ती ही सगळीच पोरं, पण शाळेला सुट्टी असल्यामुळे येतात. असं कुठं ते ॲक्च्युली काय रोज, अरे इथं माल राहिला आणि तू कॅरेट घेऊन गेला तिकडं, मग भरू दे की तिकडं तुझंच भरलाय ना त्यानं, का वेगळं वेगळं काढताय तुम्ही? आता नाही येत आकूबाई तिकडं, तू लय लांब आहे. मला माझा माल इथं आहे, तिथं कशाला येऊ उगीच. माझा माल म्हणजे कोथिंबीर ग, माझा माल घरी आहे. तू लगेच दुसरा विचार करते. हसी मजा करून जातोय. त्यांनी तिकडून कलकल कलकल सुरू केलंय, बोलवत्यात मला तिकडं, पण नाही जात मी. इथं कोथिंबीर काढायची मला, मी एवढंच काढणार आहे, तिकडं काही जाणार नाही. थु, नुसतं तोंड कडू झार व्हायला लागलंय, असलं गरम तर व्हायला हे. ही अशी असते बघा घास गुरांसाठी, ही अशी घास असते घास, याला गुरांना चारतात. सिटीतल्यांना माहीत नसेल म्हणून सांगते, खेड्यातले असते त्यांना माहीतच असते. गाडी काय भरत नाही, उगाच आलो असं वाटायले. मला म्हणत होती तुमची वहिनी नको जाऊ नका जाऊ नका जाऊ, पण मी ऐकलं नाही, माझ्याच मस्तीनं आलोय. मग आता काय करावंच लागेल, नावीला जाणार. कालचे पण भरपूर व्हिडिओ शूट केलेला मी, परत ते काय नुसता गोंधळ गोंधळ झाला आणि व्हिडिओ कोणता कुठं टाकावं तेच कळेना. नुसतं जीवाची आग लई उठायली, लई ऊन आहे म्हणजे आतीच ऊन. एक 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 एकच विस्कटल्यात सगळी पोरं आमची, पोरं पोरी कुठं गेले? हां तिकडं लांब लांब एक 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 एक. मी काय केलं, त्यांचं कालवाच लई व्हायला लागलंय. ते पोरं एक दोन नुसतं असे बडबड बडबड करतात, मग ते काय आपल्याला पटच ना. त्यामुळं मी म्हणलं मी माझं इथंच काढतो. आणि आपली स्पीड माहीत आहे त्यांना, आपण काम कसं असतंय ते. कारण मी या कामात कमीत कमी एक 7-8 वर्ष झाले आहे, पण आता यायचं सोडून दिलं आहे. कारण कसं आता हे एवढा 3-4 2 1 2 एकर रान आहे हे, आणि यात कोथिंबीरच नाही. आणि काढायला लावलंय काय हे असं कुठं कुठं आहे ते, म्हणजे पहिलं एकदा काढून नेलं यातनं याच व्यापाऱ्यानं. म्हणजे माणसं दुसरे असतील हे असतील का नसतील काय ते मला माहीत नाही, पर नेलंय मला. आणि मग असल्या तर आणून लावती ती. एकतर घरून यायला उशीर होतोय, पुन्हा इथं अजून 10 गाव फिरायचं असते, मग रात्री जायला मोप उशीर होऊन जातोय. त्यामुळं कामाची या कामाला यायची काही इच्छाच मरून गेली. नुसतं असे ओरडायला तिकडे ये इकडे ये म्हणून, पण तिकडे जायला काय मला टाईम नाही. काढतो आपला आता इथंच निवांत रपा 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 रपा. एवढा पट्टा ह्यो पहिला संपवून टाकतो. एवढीच राहिली आहे ही. ह्याला लागतील मला एक 4 मिनटं आणि त्या पलीकडल्याला एक 10 मिनटं, पण यालाच मी अर्धा तास घालवतो. म्हणजे तिकडला होऊन त्यांनी पण इकडे यावे आणि माझं पण होऊन जावे, तसाच करतो आता. एकदा शेतकऱ्याला पाणी मागवा. ओ अक्कूबाई, पाण्याची ऑर्डर द्या त्या शेतकऱ्याला. <laughs> त्यांनी म्हणतात चला आता. अरे काय रे गंड्या, ऐकू नाही येत. चला काढतो आता कोथिंबीर. उद्यापासून स्टँड आणतो संग. तेव्हा का तिकडून असा बोंबलत्या तिकडे ये इकडे ये म्हणून. तिकडं कधी जाऊ तेवढ्या लांब. ऐ न्या, पाण्याची बॉटल कुठं आहे? तिथं ठेवून इथं काय कोथिंबीर पेणार होती काय? उपटायला आला कोथिंबीर ग. लय गरम व्हायलंय आतीच, असा घाम फुटलाय नुसतं बघा की. चला भेटू पुढच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी घ्या काळजी. पाऊस पाणी व्हायलंय काय तुमच्याकडं, जरा कमेंटमध्ये सांगा बरं. त्या पोरानं उगाच व्हिडिओचा तुकडा करून टाकला राव. झाल्या पावसाची थेंबाची सुरुवात आणि आमची झाली धावपळ. कॅरेट घेऊन असे पळायलेत एक एक, दोन दोनच आणलंय आज ह्यांनी, नाही तर चार चार आणत्यात. गाडी इथंच आहे, लय लांब पण नाही. पण काय थेंबा सुरू झाल्या, काय पाऊस आम्हाला कामच करू देईना. अशा मोठ्या थेंब आहेत की बस. बघा सुरू झालं बघा पाऊस. झाला पाऊस सुरून फजिती आमची. अशा थेंबा आहे त्या बर्फ पडल्यासारखं पडायलंय, अशा मोठ्या मोठ्या बदाक बदाक. आणि याच्याकडे मोबाईल दिला गाडीत, असंच करतोय नुसतं असंच, त्याची फॅशन नाही. बघा पाण्यात आम्ही आलो पळून, पुन्हा दोन दोन तीन तीन घेऊन आम्ही राहिले होते थोडे. मग यांनी आले एक कॅरेट अर्धा आला बघ. नेहा, वजन नाही लागत तुला बाय. आओ बाळा, पिल्या, अ पिल्या, गोरी दिसायली का नेहा तू आज?
लई चांगली.
लपलावा असं कुठं तर जीव घेऊन.
आकूबाई, काय म्हणतोय पाऊस आकूबाई? निवांत? अय आकूबाई, निवांत? तब्येत पाणी निवांत? नोच्या बापू दुसरंच करत. पोरं एक दोन राहिलेत मधीच. त्यांच्याजवळ मोबाईल तर नाही ना? अरे ती पोरग आहे का पोरगी?
पोरग आहे.
पोरगी पण आहे की ते तिथंच मधी भिजली. घागर राहिली रे. अचानक झाला. आम्हाला काही काम करू देत नाही, उगा आम्ही एन्जॉय म्हणून येत आहो. घरी पण राहिलो, त्या त्रिशाचा कालवा असा असतंय माझ्या माग, त्यापेक्षा बरं म्हणलं. अरे पेंड्या बाहेर यायल्यात र चेंगळ्या. आमच्यात पण एक चेंगळ्या आहे. चेंगळ्या बोले. अय आकूबाई, पबजी खेळायचं सोडून दिलं काय? आकूबाई लय पबजी खेळती, तिला लय पबजीचा नाद. तिचं नावच पाडलं शेवटी पोरांनी पबजी म्हणून. कुठलं आपल्या गाडीत? या गाडीत जा जा. पाण्यानं मोबाईल भिजला र, भिजला भिजला. कॅरेटा कसे बसेच लावले गाडी. कसं बस आम्ही एकानं तरी पण अर्ध्या तासात चार पाच, चार पाच कॅरेट काढले. माझं चार पूर्ण करून अर्ध्या थोड्या पेंड्या आल्या तर टाकून दिल्या. आणि सगळ्याच असं चार पाच, चार पाच कॅरेट झाले आम्हाला. भिया बहिणा चढ जाऊ पण. आकूबाई, शाळा शिकून पण माझ्या नशिबात असलं काम आलं का आकूबाई?
12वी पास आहे.
12वी पास काम तर करतोय उपटायची, कोथिंबीर उपटायची. चढ चढ. मध्ये पाय घासरतय.
मोबाईल.
चिंगळ्या मोबाईल घेऊन पळाला. लय फजिती व्हायली, लय लपावं लागतंय कुठं कुठं. असं लपायलेत गाडीच्या आडोशाला. तर किती जरी लपलो आम्ही तरी पाऊस मात्र म्हणजे भिजतोयच पावसात आम्ही. आपल्याच गाडीत गेलेलं परवडलं असतं खरं. पोरं पळून गेले तिकडं. अगं थांब बाई, पाऊस कमी होऊ द्या. टोपीच गेली तुझी आता. लपा लपा. हा, इकडं बघा, एक फोटो घेऊ द्या मला असाच. हो. ए न्या, इकडं बघ. ए, थंबनेलला फोटो टाकायचे. आकूबाई, इकडं बघ सरळ. ए न्या, इकडं सरळ बघ, थंबनेलला फोटो टाकायचंय. ए चेंगड्या बोले, चेंगड्या बोले. अय, कुठलं काय म्हणती पोरगी तर. काय होतंय आणि काय माहित नाही आता, पण लय पाऊस झाला अचानक. बघा पाऊस कसा झालाय, नुसतं चिखल चिखल झाला मध्ये. लय भिजलो आम्ही. मी इथं काय मोबाईल मग काय कुठं खराब झालंय, कॅमेऱ्याजवळ लागलंय काहीतरी. आणि काय होतंय काय माहित आता, काढायचं का नाही, काय काय होतंय आणि काय नाही. कॅरी बॅग पण नाही आणली जवळ, कॅरी बॅग असल्यास मोबाईल टाकला असता पण काय.
47 कॅरेटचं एक आदोच, 46 बरोबर आहेत.
46.
46च भरले.
46.
पाऊस आला ना, काय करणार?
काय करावं आता?
आता काय करायचं अक्कोबाई?
काय नाही.
काय आहे मग नियोजन मुकादमाचा?
काय माहित.
ए, चालू आहे नाना, कॅरेट दुकानात.
गो टू होम. लय चिकट झालं. सगळे पळून गेले. हा, देतो जा. माल काही गाडी भरली नाही ना, मग इथं अशी क्रॉसिंग चालू आहे धाराशिवमध्ये बेंबळी चौकात. या गाडीतलं कॅरेट या गाडीत टाकायचं चालू आहे. बेंबळी चौक. लई फजिती झाली न काय तर डबल काम लागलं. अस्कर बहीण आहे आपली, बहीण मानलेली. हा मला धक्का दिलाय एकट्याला, मी देतो सरक बगल्याला म्हणून. कॅरेट हे टाकून द्यायले रिकामे अंगावरच. बदा बदास कॅरेट टाकायली ती अंगावर. तो तर मग ए पूजा हेटे आपड ओ ठाले आपाड पर.